पहिली फवारणी कधी घ्यायची? तर पहिली फवारणी आपण जवळपास तेरा ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान सोयाबीनमध्ये पहिली फवारणी घेतलेली पाहिजे. तर पहिल्या फवारणीमध्ये आपण आधी व्हिडिओ केलेलाच आहे, तरी सुद्धा शॉर्टमध्ये सांगतो. प्रोपेनोफॉस फिफ्टी ई सी हे कीटकनाशक तुम्ही फवारू शकता. त्यानंतर प्रोपेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन हे तुम्ही फवारू शकता, जे प्रोपेक्स सुपरमध्ये येतं. त्यानंतर क्लोरोपायरिफॉस प्लस सायपरमेथ्रिन हे सुद्धा तुम्ही गॅस पॉयझन फवारू शकता. त्यानंतर इमिडाक्लोप्राइड प्लस बीटा सायलोथ्रिन जे की बायर कंपनीचं सोलोमन आहे ते तुम्ही फवारू शकता. हे जे औषधं मी घेतोय ते कंटेंट सांगतोय आणि याचे जे चांगले ब्रँडेड कंपन्यांचे औषधं आहेत ते तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेत, त्याचा तुम्ही वापर करू शकता. तर हे झाले पहिल्या फवारणीसोबत कीटकनाशक. आता पहिल्याच फवारणीसोबत कीटकनाशकासोबत आपल्याला बुरशीनाशक गरजेचं असतं, पण त्यावेळेस एवढं पानांची संख्या सोयाबीनला नसते, त्यामुळं आपण जे कार्बनडिझिम प्लस मॅन्कोझेब जे युपीएलच्या सापमध्ये तुम्हाला मिळतं ते बुरशीनाशक तुम्ही वापरू शकता. त्याबरोबरच मेटॅलॅक्झिल प्लस मॅन्कोझेब हे सुद्धा बुरशीनाशक तुम्ही वापरू शकता. त्यानंतर थायोफिनेट मिथाईल जे रोकोमध्ये येतं ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. त्यासोबत विद्राव्य खत म्हणून एकोणीस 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 चा तुम्ही वापर करू शकता. त्यानंतर महत्वाचा घटक येतो टॉनिक. बरेच शेतकरी आपल्याला टॉनिक सर टॉनिक सांगत नाही तुम्ही, टॉनिक कधी मारू, आणि कृषी केंद्रावाले सुद्धा हल्ली हे टॉनिक घ्या टॉनिक घ्या टॉनिक घ्या करतात. परंतु मुळात तुमच्या सोयाबीनची वाढ, टॉनिक म्हणजे काय, आपण माणसासाठी टॉनिक केव्हा वापरतो, ज्यावेळेस आपल्याला गरज असेल, आपण कमजोर असेल, अशक्तपणा आला असेल तर आपण टॉनिक घेतो. एरवी आपण टॉनिक घेतो का? तर तसंच आपल्या सोयाबीनचं सुद्धा तिची नॅचरल खूप चांगल्या पद्धतीनं ग्रोथ होत आहे, तुम्ही फर्टिलायझर नियोजन चांगलं केलेलं आहे, फवारण्या मस्त व्यवस्थित करतायत, पाऊस व्यवस्थित आहे, सूर्यप्रकाश व्यवस्थित आहे, तर अशा ठिकाणी टॉनिकची मुळात गरजच नाहीये. म्हणून जर गरज असेल तरच टॉनिकची फवारणी आपण केली पाहिजे. त्यानंतर दुसरं महत्वाचं म्हणजे तीस ते पस्तीस दिवसाची अवस्था आहे, तर त्या दरम्यान आपण दुसरी फवारणी घ्यायला पाहिजे. तर तीस ते पस्तीस दिवसाची असताना आपण दुसरी फवारणी कुठली घेतली पाहिजे, तर त्याच्यामध्ये थायोमिथॅक्झाम प्लस लॅम्बडा सायलोथ्रिन हा एक घटक आहे, तो तुम्हाला सिंजेंटाच्या अलिकामध्ये तो परत एक डॉमिनो म्हणून आलेला आहे नवीन, तर त्याच्यामध्ये तुम्ही ते घेऊ शकता. पण याच्या ऐवजी जर दुसरं घ्यायचं असेल कीटकनाशक तीस ते पस्तीस दिवसाच्या दुसऱ्या फवारणीला, तर ते आपण इमिडाक्लोप्राइड प्लस बीटा सायलोथ्रिन म्हणजे सोलोमन सुद्धा घेऊ शकता दुसऱ्या फवारणीला. त्यानंतर थायोक्लोप्राइड घटक असलेलं ते तुम्हाला बाहेरच्या अलांटोमध्ये मिळतंय, ते तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर जर समजा आळीचं प्रमाण बऱ्यापैकी असेल तर तुम्ही आळी चांगली मोठ्या प्रमाणात दिसत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी इमॅबॅक्टिन बेन्झोएट प्लस नोव्हालुरान जे की आदामाचं बॅराझाईडमध्ये तुम्हाला मिळतं, ही एक चांगली ब्रँडेड कंपनी आहे म्हणून मी तुम्हाला सांगतोय, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांना घटक कळत नाहीत, तर मग ते हे तुम्ही घेऊ शकता. किंवा याच्या व्यतिरिक्त जर दुसरं हवं असेल तर इमॅबॅक्टिन बेन्झोएट प्लस लुफेनुरान हे एक येतं, तर हे सुद्धा सिंजेंटा कंपनीचं एव्हिसंटमध्ये येतं, तर ते तुम्ही घेऊ शकता. परंतु हे तुम्हाला प्रादुर्भावावर डिपेंड करतं की तुमच्या सोयाबीनवर आळ्यांचा प्रादुर्भाव नेमका किती आहे आणि त्यानुसार तुम्हाला ह्या फवारण्या घ्यायच्या आहेत. आणि एक गोष्ट लक्षात घ्यायची, पहिली फवारणीला जी फवारणीसाठी कीटकनाशक घेतलं ते दुसऱ्या फवारणीला वापरायचं नाही, किंवा पहिल्या दुसऱ्या फवारणीला जे घेतलं ते तिसऱ्या फवारणीला वापरायचं नाही. आणि गरजेनुसार जर चौथी फवारणी करायची गरज पडली तर पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या फवारणीला जे कीटकनाशक वापरलेलं आहे ते चौथ्याला वापरायचं नाही. थोडक्यात एक कीटकनाशकचा फवारा दुसऱ्या वेळेस करायचा नाही, त्याच्यामुळे रिझल्ट मिळत नाहीत. म्हणून मी तुम्हाला भरपूर ऑप्शन या ठिकाणी ठेवले आहेत, याच्यापैकी एक तुम्ही सिलेक्ट करू शकता. तर हे जे मी तुम्हाला सांगितले हे स्क्रीनवर त्याचे तुम्हाला नावं सुद्धा मी म्हणजे कंपनी नेम, ट्रेड नेम आपण ज्याला म्हणतो ते तुम्हाला दाखवतोय. त्यानंतर आता दुसऱ्या फवारणीसोबत हे झाले कीटकनाशक, यासोबत आपल्याला बुरशीनाशकाची सुद्धा गरज आहे. तर बुरशीनाशकामध्ये आपण टेबुकोनाझोल वापरू शकतो. तर तुम्हाला निव्वळ टेबुकोनाझोल पाहिजे असेल तर तुम्हाला ते बाहेरच्या फोलिकूरमध्ये मिळतं, ते तुम्हाला स्क्रीनवर दिसतं, किंवा टेबुकोनाझोल घटक असलेलं कुठलंही तुम्ही बुरशीनाशक बाजारामधून घेऊ शकता. त्यानंतरचं आहे टेबुकोनाझोल प्लस सल्फर, हे खूप प्रभावी आहे, याच्यामध्ये सल्फर आहे, तर हे सुमिटोमोचं हारू आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला मिळेल, ते तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर हेक्झाकोनाझोल प्लस व्हॅलिडामायसिन आहे, तर ते तुम्हाला विलवूडचं व्हॅलेक्स्ट्रामध्ये मिळतं, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर प्रोपिकोनाझोल आहे, ते क्रिस्टलचं टिल्टमध्ये तुम्हाला मिळतं, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता कीटकनाशकं सांगितलेले चार पाच, त्यापैकी एक ठरवायचं आहे प्रादुर्भावानुसार. बुरशीनाशकापैकी स्टँडर्ड बुरशीनाशक आहेत, एवढ्यापैकीच एक सिलेक्ट करा, कारण की पानांची क्वालिटी, आता पानांची संख्या वाढलेली आहे, त्यामुळे पानांची क्वालिटी आपल्याला सुंदर किंवा चांगली दिसायला पाहिजे असेल, लसलशीत दिसायला पाहिजे असेल, तर त्या पद्धतीनं आपल्याला यापैकी एक बुरशीनाशक घ्यावं लागेल. त्यानंतर याच्यासोबत आपल्याला एक विद्राव्य खताची आवश्यकता असते. बरेच शेतकरी हे तीस ते पस्तीस दिवसाच्या अवस्थेमध्ये झिरो झिरो बावन्न चौतीस हे विद्राव्य खत वापरतात, तर ते विद्राव्य खत आपण वापरू नये, ते त्याचं यावेळेस काम नाही, तर यावेळेस स्फुरदचं जास्त गरज असते, तर यावेळेस आपण बारा एकसष्ट झिरो झिरो हे विद्राव्य खत वापरलं पाहिजे. त्यानंतर तुम्ही जर गरज असेल तर एखादं पीजीपी म्हणजे प्लांट ग्रोथ प्रमोटर किंवा P G R plant growth regulator regulator हे वापरू शकता. अशा पद्धतीने हे झाली दुसरी फवारणी. त्यानंतर आपला तीस ते पस्तीस दिवसाला दुसरी फवारणी घेतल्यानंतर पन्नास ते पंचावन्न दिवसांनी आपल्याला तिसरी फवारणीची गरज असते. तर तिसऱ्या फवारणीमध्ये तेच आपले इमॅबॅक्टिन प्लस नोव्हालुरान म्हणजेच आदामाचं आपलं ते बॅराझाईड किंवा इमॅबॅक्टिन प्लस लुफेनुरान जे सिंजेंटाचं एव्हिसेंट आहे. त्यानंतर क्लोरॅन्ट्रिनिपोल प्लस लॅमडा सायलोथ्रिन. आता क्लोरॅन्ट्रिनिपोल प्लस लॅमडा सायलोथ्रिन सरासरी हेच वापरलं जातं तिसऱ्या फवारणीला, परंतु प्रादुर्भावानुसार तुम्ही ते ठरवा, अळीचं प्रमाण कसं आहे त्याच्यानुसार तुम्ही ते ठरवा. आणि त्या ठिकाणी तुम्हाला अँप्लिगो जे आहे ते स्क्रीनवर दिसतंय ते सिंजेंटाचं अँप्लिगो आहे, त्याच्यामध्ये हा घटक आहे क्लोरॅन्ट्रिनिपोल प्लस लॅम्बडा सायलोथ्रिन. आणि याच्या ऐवजी जर दुसरं तुम्हाला फवारायचं असेल तर याच्यामध्ये फक्त क्लोरॅन्ट्रिनिपोल आहे अठरा पॉईंट पाच टक्के एस सी फॉर्ममध्ये आहे ते, तर त्या ठिकाणी तुम्ही ते कोराजन वापरू शकता. तर ह्या अशा पद्धतीनं तुम्हाला हे कीटकनाशक तुम्ही वापरू शकता. तर या कीटकनाशकापैकी तुम्हाला कुठलं एक वापरायचं आहे ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तर तुम्ही आधीच तुम्ही भारी भारी कीटकनाशक वापरू नका, असं स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगितलेले आहे आणि स्टेप बाय स्टेप तुम्हाला हे वापरायचे आहेत. फक्त एका कीटकनाशकाचा वापर दुसऱ्या फवारणीला परत करायचा नाही, त्याच्यामुळे रिझल्ट मिळत नाही. याच्या ऐवजी जर तुम्हाला अजून जर हवे असतील तर ते फ्लुबेंडामाइड प्लस थायोक्लोप्राइड आहे, जे बेल्ट एक्सपर्ट म्हणून येतं बाहेरचं, त्याच्यामध्ये तुम्हाला मिळतं. अशा पद्धतीने तुम्ही हे कीटकनाशक याच्यापैकी सिलेक्ट करू शकता. आणि याच्यासोबत बुरशीनाशक सुद्धा आपल्याला गरजेचं असतं. तर याच्यासोबत तुम्ही टेबुकोनाझोल प्लस टायफ्लोस्ट्रॉबिन, खूप अवघड नाव आहे ते, टेबुकोनाझोल प्लस ट्रायफ्लोस्ट्रॉबिन हे तुम्ही घेऊ शकता. तर याचा जर तुम्हाला ट्रेड नेम पाहिजे असेल तर ते बाहेरचं नेटिव्ह मध्ये येतं. त्यानंतर ॲझोस्ट्रॉबिन प्लस टेबुकोनाझोल आहे, जे तुम्हाला आदामाच्या कस्टोडियामध्ये मिळतं. त्यानंतरचं आहे ॲझोस्ट्रॉबिन प्लस डिपिकोनाझोल. तर हे सुद्धा एक घटक असलेलं तुम्ही बुरशीनाशक त्या जर तुम्हाला अवेलेबल झालं तर तुम्ही घेऊ शकता. अशा पद्धतीनं कीटकनाशक आणि बुरशीनाशक हे आपल्या तिसऱ्या फवारणीला आपल्याला घ्यायचे आहेत. आणि त्यासोबत आपल्याला विद्राव्य खत म्हणून आता आपल्याला झिरो बावन्न चौतीस हे घ्यायचं आहे. आणि त्यासोबत तुम्ही तुम्हाला जर गरज वाटली तर एखादं टॉनिक घेऊ शकता, अन्यथा काही गरज नाही. त्यानंतरचं आहे पासष्ट ते पंच्याहत्तर दिवसाच्या दरम्यान आपण चौथी फवारणी ही गरजेनुसार, जर गरज वाटली बा अजूनही आळ्यांचं प्रमाण आहे, शेंगा मोठ्या प्रमाणात आहेत आणि प्रीमॅच्युअर सेटिंग कुठेतरी झालंय, काही अजून काही शेंगा निबर झाल्यात, काही अजून पानात आहेत, तर अशा वेळेस जर असेल तर त्या ठिकाणी तुम्ही चौथी फवारणी घेणं गरजेचं आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही हे सांगितल्याप्रमाणे इमेबॅक्टिन प्लस नोवालुरान म्हणजे आदामाचं बॅराझाईट, त्यानंतर इमेबॅक्टिन प्लस लुफेनुरान म्हणजेच सिंजेंटाचं एव्हिशन, त्यानंतर कोलॅन्ट्रिनिपोल म्हणजेच कोराजन, त्यानंतर कोलॅन्ट्रिनिपोल पोल प्लस लॅम्बडा सायलोथ्रिन म्हणजे अँप्लिगो, त्यानंतर फ्लुबेंडामाइड प्लस थायोक्लोप्राइड म्हणजे बेल्ट एक्सपर्ट म्हणून येतं बाहेरचं ते. तर याच्यापैकी फक्त एक सिलेक्ट करायचं आहे, परंतु सिलेक्ट करताना एक काळजी घ्यायची की ते पहिल्या फवारणीला मारल्या गेलेलं नसेल तरच ते वापरायचं आहे. परत परत वापर त्याचा झाला नाही पाहिजे, रिझल्ट मिळत नाही, फक्त आर्थिक तुमचं नुकसान होईल. हे तुम्ही मुळात लक्षात ठेवायचं आहे. आणि मग याच्यासोबत चौथी फवारणीसोबत आपण बुरशीनाशक वापरत असताना बुरशीनाशक आपण हे एकदम स्टँडर्ड बुरशीनाशक वापरायचं नाही. त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम होतो एक तुम्ही लक्षात घ्या, तुमची सोयाबीन सोंगणीला येते परंतु पानं हिरवे असतात आणि खोड सुद्धा हिरवं असतं. हे परिणाम शेवटच्या फवारणीला स्टँडर्ड बुरशीनाशक वापरण्याचे आहेत. तर मग त्या ठिकाणी तुम्ही थायोफिनाइट मिथाईल जे रोकोमध्ये येतं ते तुम्ही वापरू शकता. त्यानंतर टेबुकोनाझोल प्लस ट्रायप्लोस्ट्रॉबिन हे नेटिव्ह आहे, परंतु याचा वापर शक्यतोवर तुम्ही टाळा. त्यानंतर ॲझोस्ट्रॉबिन प्लस डिपिकॉनाझोल आहे ॲमिस्टारचं, तर याचाही शक्यतो वापर टाळा, कारण की शेवटच्या फवारणीला आपण आळीनाशकच गरजेचं असतं, तर तेच आपण घेतलं पाहिजे. तर त्यापैकी एक आपण बाविस्टीन म्हणा, साप म्हणा, रोको म्हणा, यापैकी एखादं सिलेक्ट करा, ती बी आवश्यकता असेल तर. आणि याच्यासोबत शेवटच्या फवारणीला जेव्हा शेंगांची अवस्था असते त्यावेळेस आपल्या शेंगांची साईज किंवा शेंगाचा जो दाणा असतो तो टपोरा होण्याची गरज असते, तर त्यावेळेस आपण तेरा झिरो पंचेचाळीस किंवा झिरो झिरो पन्नास हे खत आपण वापरलं पाहिजे. आणि परत एकदा सांगतो की वरील जे कीटकनाशक आहेत त्याचा परत परत वापर करायचा नाही, त्याचा रिझल्ट तुम्हाला मिळणार नाही. त्याकरता आपण भरपूर ऑप्शन दिलेले आहेत, त्यानुसार आपण फवारणी करायची आहे. आणि शक्यतोवर आपल्या शेतामध्ये फेरफटका मारायचा, कुठला प्रादुर्भाव आहे, काय झालंय ती कंडिशन पाहायची, नंतरच कृषी केंद्रावर जाऊन आपण हे आणायचं आहे, औषधी आणायची. याच्यामुळे आपला खूप आर्थिक बचत आपली होणार आहे. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट्स करून नक्की सांगा. आपण कुठल्या विषयावर व्हिडिओ बनवले पाहिजे हे सुद्धा कमेंट्स करून सांगा. त्याचबरोबर शेतीमाती संस्कृतीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुमचे बरेचसे प्रश्न असतात, तर तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही माझा इंस्टाग्रामचा I D तुम्हाला दिसतोय, तुम्ही मला इंस्टाग्रामला डायरेक्ट फॉलो करू शकता, त्या ठिकाणी मेसेज करू शकता, मी तुम्हाला त्या ठिकाणी उत्तर देत जाईल. धन्यवाद.